Tasgaon Kavathe Mahankal विधानसभा मतदारसंघ दिवंगत r. r. patil यांचा आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियाचा बालेकिल्ला राहिला आहे. मात्र राष्ट्रवादीच्या फुटीनंतर उपमुख्यमंत्री ajit pawar गटानेही आता tasgaon तालुक्यात आपले पाय पसरायला सुरू केले आहेत. नेमकं काय घडतंय? नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. उपमुख्यमंत्री ajit pawar गटानेही आता tasgaon तालुक्यात एंट्री केल्याचे स्पष्ट झाले आहे. या गटाच्या राष्ट्रवादीचे उपाध्यक्षपद tasgaon तालुक्यात माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव पाटील यांना देण्यात आले आहे. बदलत्या राजकीय समीकरणामुळे विधानसभा निवडणूक निर्णायक ठरणार आहे. यावेळी ajit pawar गटाची भूमिका काय राहणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सांगली जिल्ह्यातील राजकारणही आता बदलत आहे. शरद पवार यांच्यापासून उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी फारकत घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपला आपला पाठिंबा दिला. त्यानंतर ajit pawar यांचा गट राज्याच्या विविध भागात पाय पसरत आहे. सांगली जिल्ह्यातील अजितदादा गटाने स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याचा आता चंकच बांधला आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सांगली जिल्ह्यातील असले तरीही त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न आता अजितदादा गटाकडून केला जात आहे. महानगरपालिका क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची बांधणी झाल्यानंतर अजितदादांनी आता आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवला आहे. tasgaon Kavathe Mahankal विधानसभा मतदारसंघ हा r. r. patil आणि त्यांच्या कुटुंबियांचा बालेकिल्लाच म्हणता येईल. आर. आर. आबांच्या निधनानंतर तालुक्याचं चित्र बदललेलं आहे. आबांच्या पश्चात काही पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीशी फारकत घेत भाजपमध्ये प्रवेश केला. काहींनी अलीकडच्या काळातच शिवबंधन बांधलं. त्यातीलच वायफळे येथील साहेबराव पाटील यांनी देखील राष्ट्रवादीशी फारकत घेतली होती. स्थानिक पातळीवरील निवडणुकात साहेबराव पाटील यांची भूमिका राष्ट्रवादी सोबत जाण्याची राहिली होती. त्यामुळेच वायफळे येथील ग्रामपंचायत भाजपला पराभव पत्करावा लागला होता. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत देखील साहेबराव पाटील यांची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. पाटील यांनी नुकताच अजितदादा गटात प्रवेश केला आहे. ajit pawar गटासोबत जाऊ नये यासाठी जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील, आमदार सुमन पाटील यांनी आटोकाट प्रयत्न केले होते, मात्र त्यांना अपयश आले. साहेबराव पाटील यांनी पवार गटाची तालुक्यातील धुरा सांभाळत गट आणखी मजबूत करण्यासाठी वैभव पाटील यांच्या मदतीने व्यूहरचना आखण्यास सुरुवातही केली आहे. मात्र या निमित्ताने ajit pawar गटाची आबांच्या बालेकिल्ल्यात एंट्री झाली असून विधानसभा निवडणुकीत ajit pawar गटाची भूमिका ही निर्णायक ठरणारी आहे. आगामी निवडणुकीत काय होणार याकडे tasgaon तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. tasgaon तालुक्यातील विसापूर सर्कलमधील 21 गावे खानापूर आटपाडी मतदारसंघांमध्ये समाविष्ट आहेत. खानापूरचा आमदार ठरवण्यासाठी विसापूर सर्कल नेहमीच निर्णायक ठरले आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळणाऱ्या वैभव पाटील यांनी महिनाभर गट सक्षम करण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र त्यांच्याच मतदारसंघातील विसापूर सर्कलमध्ये अद्याप तगडा पदाधिकारी मिळालेला नाही.
या ठिकाणी भाजपमधील नाराजांचा गळ टाकून पवार गटात सहभागी करून घेण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण एक मात्र नक्की, r. r. patil जे की अजित पवारांचे चांगले मित्र समजले जायचे, त्यांच्या पश्चात आता rohit patil कुठेतरी 2024ची विधानसभा निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवण्यात येत असताना अजित पवारांनी डाव टाकत रोहित पाटलांसाठी एक तगडा उमेदवार उभे करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? rohit patil हे 2024ला निवडणुकीच्या मैदानात उतरतील का? आणि ते उतरले तर ते निवडून येतील का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला प्रतिक्रिया तुमची कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.